आपण पाहताय महाधुरळा.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. शरद पवारांचा कोल्हापूर सांगली दौरा, राष्ट्रपतींचा वारणा दौरा, याशिवाय राहुल गांधी, उद्धव ठाकरे यांचा नियोजित सांगली दौरा, या सगळ्या पार्श्वभूमीवर आता दक्षिण महाराष्ट्रात राजकीय हालचालींना प्रचंड वेग आलेला आहे. वारणेत राष्ट्रपतींच्या उपस्थितीत वारणा विद्यापीठाचं उद्घाटन आणि वारणा महिला उद्योग समूहाचा सुवर्ण महोत्सव मोठ्या थाटात पार पडला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची अनुपस्थिती जाणवली. खरं तर ज्या कार्यक्रमाला राष्ट्रपती असतात त्या राज्यातील मुख्यमंत्री आणि राज्यपाल यांनी उपस्थित राहावं हा राजशिष्टाचार आहे. तरीही मुख्यमंत्री या कार्यक्रमाला का आले नाहीत, याला काही राजकीय कारण आहे का? या संदर्भात आता उलट सुलट चर्चेला वेग आलेला आहे. गेल्या महिन्यात विनय कोरे जे जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांनी करवीर मतदारसंघातून संताजी घोरपडे यांची उमेदवारी जाहीर केली. खरं तर हा मतदारसंघ शिवसेना एकनाथ शिंदे गटाचा हक्काचा, कारण इथं माजी आमदार चंद्रदीप नरके हे इच्छुक आहेत आणि ते आता शिवसेना शिंदे गटात आलेले आहेत. जागा त्यांना नक्की मिळणार असताना अचानक विनय कोरे यांनी येथे थेट उमेदवारीची घोषणा केली. यामुळं धुसफूस शिवसेना आणि जनसुराज्य या दोन्ही पक्षात वाढलेले आहे. दुसरीकडे हातकणंगले मतदारसंघातही विनय कोरे हे यांनी दावा केलेला आहे. तिथंही एक माजी आमदार शिवसेना शिंदे गटात येण्यासाठी इच्छुक आहेत, पण त्यांचा प्रवेश थांबलेला आहे. म्हणजे हातकणंगले आणि करवीर या दोन मतदारसंघात शिवसेना आणि जनसुराज्य या दोन पक्षामध्ये धुसफूस सुरू झाली आहे. गेल्या महिन्यात महायुतीचा कोल्हापुरात मोठा मेळावा झाला. खरं तर हा महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ होता, कारण 50,000वर लाडक्या बहिणी या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासह अनेक दिग्गज या कार्यक्रमाला होते.
महायुतीतील सर्व पक्षाचे नेते या कार्यक्रमाला असताना मित्र पक्ष असलेल्या जनसुराज्यचा मात्र एकही नेता उपस्थित नव्हता. विनय कोरे यांनीच या कार्यक्रमाला दांडी मारलेली. या सगळ्या पार्श्वभूमीवर जनसुराज्य आणि शिवसेना या दोन पक्षात काहीतरी कुरबुर सुरू झालेली आहे हे मात्र नक्की. याचाच परिणाम विनय कोरे यांनी महायुतीच्या मेळाव्याला दांडी मारली आणि मुख्यमंत्र्यांनी वारणेच्या कार्यक्रमाला दांडी मारलेली आहे. जे दोन मतदारसंघात विनय कोरे यांनी केलेला दावा आता महायुतीमध्ये धुसफूस सुरू होण्यास कारणीभूत ठरत आहे. कारण करवीरचे पडसाद हे वारणेत उमटले, वारणेचे पडसाद आता पुन्हा करवीरमध्ये उमटतील. कारण चंद्रदीप नरके यांनी घोषणा केली आहे की करवीरमध्ये जर जनसुराज्यचा उमेदवार उभा राहिला तर आम्ही शाहूवाडीत आमचा उमेदवार उभा करू. कारण शाहूवाडीतही चंद्रदीप नरकेंची काही प्रमाणात ताकद आहे. शाहूवाडीत शिवसेना विरोधात जनसुराज्य ही लढत नक्की आहे. अशा वेळी एकमेकांना मदत करण्याऐवजी जर आत्ता ज्या पद्धतीनं महायुतीतले पक्ष एकमेकांना इशारा देत आहेत, या सगळ्या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये काही प्रमाणात धुसफूस वाढलेली आहे. कारण या दोन घटनेमुळं एकतर विनय कोरेंनी महायुतीच्या मोठ्या मेळाव्याला उपस्थिती न लावता एक प्रकारे वेगळा संदेश दिला. त्यानंतर मुख्यमंत्री वारणेच्या कार्यक्रमाला आले नाहीत, कारण त्यांना वैयक्तिक निमंत्रण दिलं होतं. काल ते त्र्यंबकेश्वर दर्शनला होते पण वारणेला आले नाहीत. यावरून काहीतरी धुसफूस महायुतीतल्या या पक्षात सुरू असल्याचं आपल्याला लक्षात येते. निवडणुका आता जवळ आल्या आहेत, पॅचअप करण्याची गरज असताना धुसफूस वाढत आहे. हे महायुतीला खरंच शोभा देणारं नाही किंवा त्यांना फटका देणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर महायुतीतले एक एक नेते महाविकास आघाडीच्या वाटेवर असताना महायुती भक्कम होण्याऐवजी धुसफूस वाढत आहे आणि ही धुसफूस कमी होण्याऐवजी ज्या पद्धतीनं वाढत आहे ते पाहता आता मुख्यमंत्री किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री यामध्ये किती लक्ष घालणार यावरच पुढचं महायुतीचं भविष्य अवलंबून आहे. धन्यवाद. आपल्याला जर असेच अपडेट हवे असतील तर सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब.